नमस्कार. आज आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये नॅशनल क्रमांक 6 महाराष्ट्र ते गुजरात हायवे आनंदखेडा सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष कविता व अभिलाल दादा देवरे सकाळी 10 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मुख्यमंत्री योजनेअंतर्गत 1,34,000 लाडके भाऊ लाडक्या बहिणींना ज्या ठिकाणी तुम्ही 11 महिने प्रशिक्षण दिलं त्याच आस्थापनावर रोजगार द्यावा. जर तुम्ही रोजगार देऊ शकत नाही तर प्रशिक्षण का दिलं याचा जबाब विचारण्यासाठी आज 10 वाजेपासून अभिलाल दादा देवरे हे एकटे बसून आंदोलन करत आहेत. ज्या 1,34,000 तरुणांना रोजगाराची गरज आहे त्या तरुणांसाठी अखंड आंदोलन आणि या आंदोलनामध्ये ज्या मागण्या आहेत त्या संविधानिक आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराने सुट्रेपाडा या पुण्यनगरीमध्ये अभिलाल दादा देवरे यांनी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं, तरी राज्याचे आयुक्त रोजगार देऊ शकत नाही ही शोकांतिका आहे. परंतु माझी मागणी राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माझे लाडके मामा एकनाथ शिंदे, अजितदादा पवार, मंगलप्रभात लोढा आणि देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांच्याकडे आहे. या लाडक्या बांधवांना जर तुम्ही प्रशिक्षण दिलं असेल तर रोजगार का देऊ शकत नाही? आणि तुमच्याकडनं आम्ही भीक मागत नाही तर आमच्या हक्क मागतो आहे. या हक्काच्या लढाईसाठी सुट्रेपाडा या ठिकाणी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं. तसेच आज आनंदखेडा या ठिकाणी धरणे आंदोलन अभिलाल देवरे एकटा करत आहे.
ज्या प्रकारे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदे साहेब आमचे मामा मुख्यमंत्री असताना, संविधानिक पदावर असताना त्यांनी 6 महिन्यात परमानंट करू, देशातलं पहिलं राज्य आहे महाराष्ट्र, 6,000, 8,000, 10,000 प्रशिक्षण भत्ता आम्ही देत आहोत असा स्पष्ट शब्दात बोलून आज ते रोजगार देऊ शकत नाही, ही शोकांतिका आहे. राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री दुसरे लाडके मामा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आम्हाला शब्द दिला होता, एका वर्षापर्यंत जी आस्थापना या तरुणांना परमानंट नोकरी देईल, त्यांनी परमानंट शब्द बोललेला आहे, आमच्याकडे व्हिडिओ आहे. त्या आस्थापनाला राज्य शासनाच्याकडून एका वर्षापर्यंत पगार दिला जाईल. त्यांनी चांगलं काम केलं म्हणजे प्रशिक्षणार्थ्यांनी, तर त्यांना त्याच आस्थापनावर परमानंट देऊ करू. त्यांनी परमानंट आणि पगार असा शब्द दिलेला आहे. पगार त्याच माणसाला दिला जातो जो व्यक्ती काम करत असतो. मी स्वतः अभिलाल देवरे वर्ग शिक्षक म्हणून इयत्ता तिसरीचा वर्ग ज्या मुख्याध्यापकांच्या नावाचं होतं ते मी स्वतः सांभाळलं. 334 दिवस अखंड काम केलं, प्रशिक्षण घेतलं, वर्ग शिक्षक म्हणून काम केलं आणि 334 दिवस म्हणजे मी कामगार कायद्यामध्ये काम केलं. पगार भेटला राष्ट्रीयकृत बँकेमध्ये 10,000 रुपये मला पगार दिला गेला मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे. तसेच मी 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं. आपल्या देशाला संविधान हा हे स्वातंत्र्य आहे. ज्या प्रकारे इंग्रजांनी 150 वर्षे राज्य केलं आणि 150 वर्षे राज्य करून सुद्धा हे आपल्या देशाला संविधान मिळू शकतं, स्वातंत्र्य मिळू शकतं, आपला देश स्वतंत्र होऊ शकतो परिपत्रक नसताना महापुरुषांच्या आंदोलनामुळे, उपोषणामुळे. तर अभिलाल देवरेने सुद्धा अखंड 16 दिवस अन्नत्याग उपोषण केलं आहे. मला सुद्धा स्वातंत्र्य मिळावं आणि माझ्यासोबत असणारे 12वी पदवीधर आणि D.Ed B.Ed तरुणांना सुद्धा रोजगार मिळावा.
कामगार कायदा संविधानिक कायदा आणि माझ्या देशात संविधान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतः एकटे बसून 2 वर्षे 11 महिना 18 दिवस संविधान लिहिलं आणि कोणत्याही घटकावर अन्याय होणार नाही असं माझ्या देशाचं संविधान म्हणजे अमृत आहे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर एकटे संविधान लिहू शकतात तर अभिलाल देवरेसुद्धा त्यांचाच पुत्र आहे. एकटे बसून मी अन्नत्याग उपोषण, एवढंच काय, आनंदखेडा या गावात एकटे बसून मी धरणे आंदोलन करू शकतो, ते पण संविधानिक मार्गाने. आणि संविधानिक मार्गाने केलेलं आंदोलन आम्हाला न्याय देऊ शकतात हा माझा ठाम विश्वास आहे. जर या शासनाने दुर्लक्ष केलंच तर मी सर्वोच्च न्यायालयामध्ये जाईल, याचिका दाखल करेल आणि माझ्या राज्यातल्या सर्व धर्म समभाव तरुणांना रोजगार उपलब्ध करून देईल. कारण माझा देश स्वतंत्र आहे, माझ्या देशात संविधान आहे. मी कामगार कायद्यामध्ये 334 दिवस काम केलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी प्रमाणन करण्याचा शब्द दिलेला आहे. वस्ती शाळेमध्ये 12वी पदवीधर तरुणांना पोस्टाद्वारे शिक्षण घेऊन त्यांना जिल्हा परिषद शाळेमध्ये परमानंद नोकरी दिलेली आहे. जर त्यांना दिलं जाऊ शकतं तर आम्ही काय दुश्मन आहात? आम्ही दुश्मन आहेत का या शासनाचे? आम्ही तर लाडके भाऊ, लाडक्या बहिणी आहात आणि लाडका शासनाने सुद्धा आमची दखल घ्यावी एवढंच विनंती करतो. जर यांनी दखल घेतली नाही तर हे कुठंतरी गोरगरिबांच्या मुलांवर अन्याय करत आहे हे समजण्यात येईल आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या शासनाला सडो की पडो करून टाकेल अभिलाल. माझ्यासोबत मी एकटा नसून राज्यातले गोरगरिबांचे मुलं आहेत, त्यांनासुद्धा नोकरीची गरज आहे, ते सुद्धा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही असा मला ठाम विश्वास आहे. ज्या दिवशी 1,34,000 तरुण राज्यातले माझे लाडके भाऊ लाडक्या बहिणी रस्त्यावरती उतरले तर त्या दिवशी या शासनाची हवा निघून जाईल. जर एक मनोज जरांगे साहेब एका जातीसाठी लढा देतात, एका जातीची ताकद मुंबईमध्ये बघायला मिळते. तसेच दीपक बोराडे साहेब धनगर समाजासाठी जालनामध्ये आंदोलन करत आहेत. ते धनगर समाजाची ताकद पाहून सुद्धा शासनाची हवा गुंग होते.
तर एक अभिलाल देवरे सुद्धा सर्व धर्म समभाव तरुण पिढीसाठी लढत आहेत. तर अभिलाल देवरेची ताकद येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच लोकसभा, विधानसभाच्या वेळेस या शासनाला मागात पडेल. आम्ही सुशिक्षित आहोत आणि आम्हाला तुम्ही नाराज करू शकत नाही, कारण आम्ही विचारवंत आहोत. आमच्या तरुणांवर तुम्ही दाबदडप करू शकत नाही. जर आजचा तरुण पेटून उठला तर तुम्हाला मागात पडेल. तरुण हा नचिकेता आहे, तो युवा आहे, त्याला वायू करू नका, एवढंच या शासनाला माझं नम्र विनंती आहे. एवढंच काय, ज्या दिवशी तो वायू झाला तर त्या दिवशी तो चांगल्या चांगल्यांना घाम फोडेल. एवढंच मी देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार, नरेंद्रभाई मोदी या सर्वांना सांगू इच्छितो. जर अभिलाल देवरेच्या या धरणे आंदोलनाला एकटा समजून तुम्ही गांभीर्याने लक्ष द्या. मी एकटा नसून तर माझ्यासोबत महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुण पिढी आहे. माझ्यासोबत त्यांचे आईवडील आहेत, त्यांचे मुलंबाळं आहेत, काही माझे तरुण बांधवांचं लग्नसुद्धा बाकी आहे. आणि लग्न जर बाकी असेल, जर तुम्ही रोजगारापासून त्यांना वंचित ठेवलं तर त्यांचं लग्न होऊ शकत नाही. एवढंच काय, जर नोकरीमुळे जर तो लग्न करू शकत नाही, तो हताश होईल, तो निराश होईल आणि एखादा आत्महत्या करू शकतो. जर त्याने आत्महत्या केली तर यालासुद्धा राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार आणि नरेंद्र मोदीबाई साहेब हेच राहतील. त्याला सर्वस्व जबाबदार तुम्ही राहणार, कारण 11 महिने प्रशिक्षण घेऊन तुम्ही नोकरी देऊ शकत नाही. ही निषेध करण्याची गोष्ट आहे. शासनाचा आम्ही निषेध करू इच्छितो. जर एखादा तरुणाचं लग्न झालेलं आहे, कारण या ठिकाणी 18 ते 35 वयोगटातला जास्त करून तरुण आहेत. नजर चुकीने काहींचं 2-4 वर्षे वय जास्त कमी झालं असेल, परंतु सगळ्यांनाच नोकरी द्या, कोणाचा भेदभाव करू नका. ज्याला प्रशिक्षण दिलं त्याचं वय पाहू नका, त्याचं प्रशिक्षण पहा, त्याचा रोजगार उपलब्ध करून द्या. अन्यथा जर त्याच्या बरावाईट झालं तर त्याच्या लहान लहान चिमुकल्या मुलांचं, त्यांच्या धर्मपत्नीचं, त्यांच्या आईवडिलांचं करायचं काय, त्यांचं भविष्य कसं जाईल याचा सुद्धा शासनाने विचार करावा. कारण या ठिकाणी जे लग्न झालेले तरुण आहेत त्यांनी 11 महिने प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि त्या प्रशिक्षण घेऊन त्यांना जर तुम्ही नोकरीपासून वंचित करत असाल तर याचा अर्थ तुम्ही त्यांच्यावर अन्याय करत आहात आणि त्यांच्यावर अन्याय केला तर समजून घ्या तर ते निराश होऊन आत्महत्या करतील आणि त्या आत्महत्या केल्यानंतर त्यांच्या परिवाराचं भविष्य पुढे काय याचा सुद्धा विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून त्यांना आजच तुम्ही रोजगार उपलब्ध करून द्या. आम्हाला पुढचा लढा तीव्र करायला लावू नका, एवढंच इथं बोलतो. आणि जे माझे लाडके भाऊ लाडक्या बहिणींना वाटत असेल त्या अभिलाल देवरे सोबत आम्ही सुद्धा आहोत, अभिलाल एकटा नाही, तर त्यांनी सुद्धा रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी अभिलाल देवरेला पाठिंबा द्यावा. अन्यथा हे गेंड्याच्या कातडीचं सरकार तुम्हाला नोकरीपासून वंचित करू शकतो. अभिलाल देवरेला संविधानावर विश्वास आहे, बाबासाहेबांच्या ताकदीवर विश्वास आहे, संविधान स्वातंत्र्यावर विश्वास आहे. तसेच आपण 334 दिवस अखंड प्रशिक्षण घेतलं त्याच्यावर विश्वास आहे, रोजगार मिळेलच ही गॅरंटी देतो आणि पुढच्या लढाईसाठी सगळ्यांनी एकत्र यावं एवढीच विनंती करतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान.